सात भूत यंत्रणेमध्ये सतराशी मध्ये तपवत oh, oh. आलेले आहे वेळेस दिलेले चे युनिट बॅलेट युनिट असेल कंट्रोल युनिट असेल वेब असेल याच्यामध्ये सतराशी मध्ये बदल आले निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंचवीस चे जे आहेत ते शुभांगी भारते आहेत त्यांनी असा बदल का केला ती आमच्या मनामध्ये शंका आलेली आहे आणि बदल करण्याचं कारण काय आणि उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधीला हे झालेले बदल कळलेले नाही त्यामुळे एकूणच निवडणूक प्रक्रियेवरती शंका निर्माण झालेली आहे त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण करावं आणि निश्चितपणाने जाहीर करावं कुठले कुठले ते नंबरचे बूथ क्रमांक दोनशे एकवीस आहे दोनशे एकोणतीस आहे तुमचं एकशे चौऱ्याहत्तर आहे सहा नंबरचं बूथ एक आहे एकशे एक्क्याण्णव आहे दोनशे एकोणसत्तर आहे तीनशे सहा आहे आलेले ज्या वेळेस ही गोपनीयतेचा भाग आहे ज्या वेळेस टेस्टिंग होते त्यावेळेस उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी हजर असतो पण ते अचानकपणे मतदान केंद्रावरती आलेले हे तांत्रिक मशिनरी याच्यामध्ये स्कॅनिंग करून जर बाहेरून आलं तर ते त्यामध्ये हॅकर ते काम करू शकतो बदल करू शकतो म्हणजे दहा हजार मतांचा फरक पडू शकतो मी पत्र आज मी तयार करतोय त्यांना पत्र देतो आहे आज प्रेस बोललो आता पत्र जाईल त्यांना त्यांनी लेखक खुलासा करावा उद्याच दिवशी ठरवू साठी